कोणा सरकार आहे? मसण्यावर काय करते? कितीही वर्षापूर्वी, महिन्यापूर्वी ते प्रेत जरी पुरवलं तर त्याच्यावर आपण काट्या टाकतो, दगड टाकतो, तरी मात्र मसण्यावर काय करते? ते प्रेत वर काढल्याशिवाय राहत नाही. आणि 300 वर्षापूर्वी ते बखर करतात. तेव्हा अशा प्रकारे तुम्हाला माझी विनंती आहे की 100% लोकशाहीचा खून करण्याची प्रक्रिया माझ्या देशामध्ये 2014 पासून सुरू झालेली आहे. हजार लोक मारले जात आहेत. तुम्हाला नोकऱ्या नाही, शेतकरी नाही, शेतमजूर नाही, 25,000 लोकांनी नोकऱ्या मिळत नाही, आत्महत्या केलेल्या आहेत. तेव्हा अशा प्रकारच्या स्थितीमध्ये SC, ST, BJ, ST, OBC, minority, micro minority या सगळ्या प्रकारच्या लोकांना न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता, प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता, त्याग, अहिंसा, सत्य, असंख्य या सगळ्या प्रकारच्या मूल्यांची जोपासना करायची असेल तर ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रात्रीचा दिवस करून 2 वर्ष 11 महिने 17 दिवस प्रचंड मेहनत घेतली. आणि मी तर वारंवार वार सांगतो, आमचे अशोकराव उईके किंवा Vasant Purke, शिवाजीराव मोघे असे तसे मंत्री झाले नाही. भारतीय राज्यघटनेमध्ये चौथ्या भागामध्ये 164वा कलम आहे. कितवं? चौथ्या भागामध्ये 164वा कलम आहे. ज्या प्रांतामध्ये जर अधिक आदिवासी असतील तर तो कोणता मंत्री झाला पाहिजे? आदिवासी मंत्री झाला पाहिजे. पण आमच्या अशोकराव उईकेनं स्वतःच कोल्हापूरची 25 एकर जमीन चोरली. किती एकर? इकडे तिकडे नॅशनल हायवेला लागून. आणि आमचा मंत्री एवढा हुशार आहे, एवढा हुशार आहे की 4 फेब्रुवारीला या माणसांना आदिवासीचं गिफ्ट नेलं सगळ्या मंत्र्यांसाठी. माहिती आहे तुम्हाला? 4 फेब्रुवारी 2025ला छानपैकी मोहाची दारू नेली. मोघे साहेबांना नाही सुचलं ते. की म्हटलं, मोघे साहेब तुम्ही बंपर घेऊन जातो. नाही म्हणे, मला जमत नाही म्हणे. मित्र, प्रश्न असा आहे की राज्यघटना हा डोळस असला पाहिजे. आणि म्हणून विषयांतर काय आहे की